बरं का, मामाजवळ दम होता. या जगात काय थोर तर दम थोर, दम पाहिजे. या जगात दमाशिवाय काय नाही, दम पाहिजे. मामा लागला पाटील दादाला बोलायला, तुमचं नुकसान भरून देतो या वेळेला. चल म्हणजे जा धरून दे. 4-6 महिने गेलं आणि मिरगाच्या वगताला शाळाचा पेरा लागला पाटील करायला. पेरा काय साधना, तेवढं कोड पडलं पाटलाच्या जीवाला.
तुम्ही विचारायला लागलाय बरं का?
बोलायला लागला, पाटील सांगायला लागला, बोलायला लागला, पाटील सांगायला लागला.
त्याला शरण जाऊया, मामा मामा पाहूया, विसरू नको गुरुवा, गुरुच्या चरणाला.
मरी ब्याडो गुरुविना नी आग ब्याडो हैराणा. म्हणजे विसरू नको गुरुला, गुरुच्या पूज्य चरणाला. बाळूमामा देव असा आहे. कसा आहे मावशी माहित आहे का? मामासाठी जर रुपये जर खर्च केलासा तर 10 रुपये कुठनं द्यायचं हे मामाला चांगलं माहित आहे. मामाकडे जर तुम्ही एक जर पाऊल पुढे टाकला तर मामा
10 पावलं पुढे टाकतो.
10 पावलं पुढे टाकत नाही सरदार शाहीर. मामा गाईच्या रूपाने तुमच्यावरती वास करतो, तुमच्या शिरावरती मायेचं कांबरून घालतो. फक्त तुमची नियत साफ आणि सुधरी पाहिजे. या जगाच्या पाठीवर नेमका त्या पाटलाचं कल्याण कसं केलं ऐका. पहिला भांडरा घातला कुणी बाळूमामाचा हे ऐका. म्हणून पाटलाला लागला पेरा करायला, आणि पेरा काय साधला नाही शाळवाचा. साधला नाही म्हणजे इथे उगवलं तिथे उगवलं तिथे उगवलं. बाळूमामा त्या पाटलाच्या रानाच्या कडे जातो. म्हणजे पहिलीच माणसं बघा भांडण झालं की विसरायची हो. आपल्याला नव्हती मगरुरी बघा. भांडण असतं इलेक्शन मधलं, तुमच्याकडे काही सांगणार आमच्याकडे सांगतो. भांडण असतं इलेक्शन मधलं दोन फळ्यांचं, आणि म्हणतोय माझ्या रानात ऊस जाऊन देणार आलास की पाय तोडतो.
नाही,
काय करायचं सांगा? भांडण कुठलं? इलेक्शन मधलं. म्हणतोय माझ्या रानात पाय नाही ठेवणार, भाव सक्का. काय करायचं सांगा? तरका तर आहे एका आईच्या पोटची दोघं. म्हणतोय माझ्या वावरात पाय ठेवायचा नाही. पहिल्यातली माणसं भांडायची आणि एक व्हायची. आत्ताची लोक भांडते एक होत नाही लोक, कारण माया ममता सगळं सपत आलंय. जुन्या काळात लोक जर स्टँडवर गेली आपल्या लिखल्या घालवायला, मावशानो स्टँडवर इष्टीच्या स्टँडवर जर गेली घालवायला, इष्टी आली डोळ्यात पाणी येतं आईच्या. आता माहित माझ्या लेकीचं तोंड मला कवा दिसतं या इष्टी आली तर डोळ्यातलं पाणी घाळा घाळा पडायचं. आणि आता मड गेटात गेलं तरी पण रडत नाही ती, डोळ्यातनं थेंब येत नाही. म्हणजे माया सगळी आटली बघा.
संपलेले आहे, कठोर झाले आहे.
कारण आता सगळं विचित्र आणि वाईट.